मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda's Spiritual Journey. आणि एक छानशी रिडिंग घेऊन आले मी तुमच्यासाठी आत्ता की तुमच्या सुंदरतेचे व्यक्तिमत्वाचे असे चर्चे होत आहेत आणि खूप असे तुम्ही खूप हे होत आहे बरं का, आप तो छा गए असं नाही, असं असं तुम्हाला हे येईल, तुमच्याकडं तुम्हाला बोललं जाईल, तुम्हाला सांगितलं जाईल, अरे यार आप तो छा गएच <laughs> असं तुम्हाला हे येईल. असं इतकं छान असे सुंदर तुमचं रूपसुद्धा तुमचं छान सुंदर होतंय, तुमचं व्यक्तिमत्व सुंदर होतंय, तुमचे विचार, तुमची वाणी, तुमच्या कला आणि तुमच्या आयुष्याचा प्रत्येक पार्ट जो आहे तो खूप सुंदर छान आणि असा फुलला जातोय. तर इथं ते जो मरगळलेलापणा होता ना तो सगळा असा कट करून टाकलेला आहे आणि तुम्हाला आता नवीन ह्याच्यामध्ये म्हणजे सुंदर छान असं रूप तुमचं होतंय. तर तुम्हाला इथं दाखवते मी का म्हणजे रीडिंगमधून जे काही मेसेज येतील ते मी नक्कीच तुम्हाला सांगते आणि तुम्हाला सांगायचं आहे मला की रीडिंग कशी वाटली. तर आपण बघूया काय असं आहे जे तुमच्या सुंदरतेचे व्यक्तिमत्वाचे चर्चे होत आहेत. तुमच्या तुमचं सुंदर सुंदर रूप, तुमचं तुमचं व्यक्तिमत्व, तुमचं फुलणं, तुमचं फळ फळणं फुलणं आणि तुमचे विचार ह्या सगळ्यांना ब्लेसिंग्स दिल्या जात आहेत. आणि बघूया आपण, तुम्ही तुम्ही खूप सुंदर दिसताय. हा मेसेज, हा रिडिंग सुरू करायच्या अगोदर मी तुम्हाला सांगते की तुम्ही खूप सुंदर आणि छान दिसताय. आणि thank you thank you thank you so much, so looking beautiful. नाही का नाही, मग तुम्ही कोणी असाल ते सगळ्यांसाठी हा मेसेज आहे. Okay, thank you so much. सुंदरतेचे व्यक्तिमत्वाचे चर्चे होत आहेत. मी तुम्हाला तेच म्हटलं, लुकिंग सो ब्युटिफुल. आणि बदल, जो बदल आहे म्हणजे तुमच्या हा बदल जो आहे हा बदल तुमच्या वागण्यामध्ये, तुमच्या बोलण्यामध्ये, तुमच्या राहणीमानामध्ये हा बदल होत आहे. तुमचा जो ड्रेसिंग सेन्स आहे तो बदलेल, तुमची वाणी, तुमचं बोलणं, तुमचं वागणं हे बदलेल. तुमचा तेज जे चेहऱ्यावर तुमच्या आहे ते तेज म्हणजे घोड्यासारखे असे वेगवान जे शब्द असतील तुमचे, तुमचं व्यक्तिमत्व असेल जे असं डल्ल नाही आहे, तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये अशी पराकोटीचा चेंज होतोय, बदल होतोय, म्हणजे झपाट्यानं वेगवान असा बदल तुमच्यामध्ये होतोय जो तुमच्या सुंदर व्यक्तिमत्वाकडे तुम्हाला घेऊन जाणार आहे. असं बलून जो आहे बघा, बलून आकाशात उंच जाते पण तो झपाट्याने जात असताना एक हॉर्स त्याच्याबरोबर आहे, हा घोडा त्याच्याबरोबर आहे, तो त्याला घेऊन जात असतो, घेऊन जातोय. तर तसं तुमचं आहे. हा घोडा म्हणजे तुमचे विचार असतील, तुमचं व्यक्तिमत्व आहे, भगवंताचा आशीर्वाद आहे आणि त्यांना ते तुम्हाला घेऊन चालले, त्याचं तुम्ही माध्यम आहात. पण तुमचं व्यक्तिमत्वच असं खुलतंय की सगळ्यांचं म्हणजे असं अट्रॅक्ट तुम्ही होताय. तुमची पर्सनॅलिटी, तुमचं वागणं, तुमचं बोलणं, तुमचं दिसणं, तुमचं तुमचा ड्रेसिंग सेन्स आणि तुमचे हायर सगळं हे सगळं बघून म्हणजे अगदी अट्रॅक्टिव्ह असं तुमचं सगळं पर्सनॅलिटी तुमची होते. तर मी तेच म्हटलं, तुमच्या सुंदर व्यक्तिमत्वाची चर्चा होत आहे आता.
आणि हे खुलणं म्हणजे हे लपवण्यासारखं होणारच नाही, कारण सहज जरी कोणी बघितलं, कारण तुमच्यातलं तेज बाहेर पडतंय. आणि ज्या वेळेला एखादी सोल अशी असते जी स्पिरिच्युअली ग्रो होत असते किंवा जी ध्यानामध्ये आहे, ध्यान करते, मेडिटेशन आणि विविध म्हणजे जे विचार पॉझिटिव्ह आहेत, सकारात्मकतेकडे ती आहे, त्यावेळेला तिच्या आतले जे सुंदर विचार असतात आणि सुंदर जो एक चांगला असा कमळ असतो तो फुलला की त्याचं तेज तिच्या बाहेर ह्याच्यावर उमटत असतं, तिच्या चेहऱ्यावर असेल, तिच्या सगळ्या पूर्ण आवरावर असेल, तर तुमचा आवरा जो आहे तो खूप असा छान होतोय, खूप कलात्मक असा आवरा होतोय, जो खूप प्रोटेक्टेडही आहे. तुमच्या आवराला खूप प्रोटेक्शन आहे, ग्रीन तारामांचं प्रोटेक्शन इथं आहे, तर तेही तुम्हाला सांगितलं जाते. आणि म्हणूनच तुमचं सुंदर रूप, तुमचं सुंदर व्यक्तिमत्व, तुमच्या कला, तुमचं गुण ह्या सगळ्यांनी तुम्ही चर्चेत येणार आहात. आता तुमच्या क्रिएटिव्हिटीनं तुम्ही चर्चेत येणार आहात, तुमच्या सुंदरतेनं तुम्ही चर्चेत, म्हणजे मी काय म्हणते, आयुष्यात असा तुमच्या जर्नीचा किंवा तुमचा आता तुम्ही जे हे करताय त्या कुठलाही भाग असा नाही की जे ज्यातून तुम्ही चर्चेत नाही आहात. तर तुमची एक पॉझिटिव्ह चर्चा जी आहे, जी सकारात्मक जी चर्चा आहे, जे अट्रॅक्टिव्ह तुमचा जो लुक आहे तो लुक बाहेर येतोय. आणि एक विजडम जे आहे, म्हणजे तुमच्यातली जी क्रिएटिव्हिटी, मी तुम्हाला काय म्हणलं, जे विजडम, शहाणपण जे हे आहे, म्हणजे तुम्ही मंत्रमुग्ध होऊन पूर्णपणे त्या एखादा विषय तुमचा असेल, मग कोणताही विषय असो, तुम्ही गहन विषयावर म्हणजे तुम्ही खूप साहित्य साहित्यामध्ये असेल किंवा पुस्तकं तुम्ही वाचनामध्ये तुम्हाला आवड असेल, कीर्तन करत असाल तुम्ही, भजन वगैरे कीर्तन आणि वेगवेगळ्या माध्यमातून असं स्पिरिच्युअलिटीशी खूप कनेक्टेड आहात आणि त्यामध्ये तुम्ही इतकं डीप आत जाताय ना, म्हणजे एवढे एवढेशे छोटे छोट्याशा गोष्टीसुद्धा तुमच्या नजरेतून बाजूला होत नाहीत, तुम्हाला ते कळतात, तुम्हाला ते लक्षात येत आहे आणि त्यामुळे तुमचं ते डीप नॉलेज जे आहे ते ते बाहेर पडतंय, तुमचं नॉलेजही बाहेर पडतंय आणि त्यामुळं तुमचं व्यक्तिमत्व इतकं खुलतंय की असं छान, असं रंगीबेरंगी, असं छान आणि खूप असं खुलणं तुमच्यामध्ये आहे. आणि हे जे फिशचं आहे, मासा जो दिसतोय, म्हणजे जे माशांचं ते हे असतं, मला तर ॲक्च्युअली ते हे होत नाही, पण जे मासा जो कसा असतो बघा, तर त्यामध्ये आपण ते रंगीबेरंगी रंग बघितले की आपल्याला छान वाटते की नाही, मस्त वाटतं. जसं फुलपाखरू बघितल्यावर होतं, फुलपाखरू वेगवेगळ्या रंगांचे बघितले की मन उल्हासित होतं, आनंदित होतं आणि आपण त्यात आनंदून जावं, बहरून जावं, हो त्यांच्यासारखं आपण बहरावं असं आपल्याला वाटतं. तसंच तुमचं व्यक्तिमत्व होते आणि त्या व्यक्ती तुमच्या त्या व्यक्तिमत्वाची चर्चा होते. तुमचं व्यक्तिमत्व जे आहे, तुमचं प्रेम, तुमच्या प्रेमाची सुद्धा, मग तुमचं प्रेम, तुमचं जर वैवाहिक आयुष्यामध्ये तुम्ही इतकं म्हणजे तुमच्या जोडीदाराचं तुमचं इतकं छान बॉन्डिंग आहे, खूप छान बॉन्डिंग आहे, म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्ही एकमेकांची साथ देता, एकमेकांना हात देता, वेगवेगळ्या विषयांवर असू दे, कोणत्याही ह्याच्यामधून असू दे, तुम्ही साथ सोडत नाही किंवा परिवाराचा एक असा एक वॉश जो आहे ना, एक म्हणजे तुम्ही म्हणजे त्या आधार आहात तुमच्या परिवाराचे, तुमच्या कुटुंबाचे, असं म्हणजे तुमच्यातलं ते प्रेम म्हणजे तुमच्या जोडीदारांना तुमचा खूप अभिमान आहे. मग ती स्त्री असू दे, पुरुष असू दे, दोघांनाही एकमेकांचा खूप अभिमान आहे आणि त्यामुळे सुद्धा तुम्ही चर्चेत राहताय, कारण तुमचं व्यक्तिमत्वच इथं खुलतंय की तुम्ही तुमच्या परिवाराचं जी नाव आहे ती कशी पार नेताय, कसं पुढं नेताय, कसं नाव पुढं नेताय, कसं पूर्वजांचं नाव तुम्ही करताय, कसं तुमच्या आईवडिलांचं नाव करताय, कसं तुम्ही सगळं सगळ्या गोष्टी हँडल करताय. मग तुमच्या कुटुंबाला एकत्रित ठेवणं असेल, सगळ्यांच्या जबाबदाऱ्या असतील, खुश राहणं असेल, खुश ठेवणं असेल, सगळं असेल. स्वतःमध्ये नाही, स्वतः जर खुश राहायचंच, पण आपल्याबरोबर दहा आजूबाजूची सगळी खुश राहिली पाहिजेत. इतका आनंदीपणा, इतका छान विचार आणि छान म्हणजे हे संस्कार तुमच्यावर आहे, ते तुमच्यावर केलेत आणि म्हणूनच तुम्ही इतकं छान सगळं सांभाळून घेऊन पुढं चाललाय. आणि तेच तुमच्यातलं प्रेम इतरांना प्रेरित करते की ही, ही किंवा हा किती छान आपल्या फॅमिलीला बॉन्ड म्हणजे बॉन्डिंग तुमचं किती छान आहे, तुमच्या फॅमिलीला किती छान वरती घेऊन चाललाय तुम्ही आणि सगळं कसं तुम्ही सॉर्ट आउट करता, तुम्ही एकत्रित येऊन कशा सगळ्या गोष्टी सॉर्ट करता, बाजूला करता आणि पुढं पुढं जाता. सगळ्या जे कुठलं पण संकट असू दे तरी एकत्रित येऊन तुम्ही ते पार करता आणि सुख असेल तरी सुद्धा ते तेवढ्याच उमेदीनं सेलिब्रेट करता. जो खूप मोठा सेलिब्रेशन असो नसो ते तुमचं, पण जिथं तुम्हाला खरंच ते सेलिब्रेट करावंसं वाटतं, जिथं खरंच असं सेलिब्रेट करता की तुमच्या व्यक्तिमत्वाची चर्चाच होते. मग तुम्ही तुमचा वाढदिवस असेल, तुमचं नवीन नवीन तुमच्या घरामध्ये काय होणार असेल तर तुम्ही छान असं कुठंतरी अनाथ आश्रमांना भेट देताय, वृद्धाश्रमांना भेट देताय, आजी आजोबांशी बोलताय, त्यांच्याबरोबर तुमचा वेळ स्पेंड करता. तुम्ही घराचं कुटुंबाचं एवढं सगळं सांभाळूनही तुम्ही अशा लोकांशी कनेक्ट होता किंवा असे जिथं तुमची खरंच गरज आहे किंवा तुम्हाला त्या आधाराची, तुमच्या मुलांवर तुम्ही असे संस्कार करताय की छान असं म्हणजे हे बघितलं पाहिजे, हे जगलं पाहिजे, हे हे जे जगणं आहे हे आहे, हे करत असताना आपला कुठंतरी एक छोटासा पार्टिसिपेट आपलं असलं पाहिजे, एखाद्याला मदत करण्याचा भाव मनामध्ये असला पाहिजे. हे संस्कार मुलामध्ये करताय म्हणूनच ह्याच व्यक्तिमत्वातून तुम्ही चर्चेमध्ये येत आहे. कारण खूप मोठं द्या असं कोणच कधीच म्हणत नसतं, पण छोट्या छोट्या गोष्टीतून स्वतःच्या परिवाराला एक कार्मिक पॅटर्न म्हणून बाहेर काढणं ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे आणि हे तुम्ही करू शकताय. ह्याच तुमच्या व्यक्तिमत्वाची, या तुमच्या प्रेमाची, तुमच्या रिलेशनची, तुमच्या बॉन्डिंगची तुमची चर्चा होते. आणि जर तुम्ही असं काही तुमचं लग्न झाले आता तुळसच असं इथं हा सुद्धा मेसेज आहे आणि तुम्ही त्या लग्नामध्ये काही छान असं प्री वेडिंग वगैरे आता ते काही नवीन आले त्या ह्याच्यामध्ये तुम्ही ते काही केलं असेल, प्री वेडिंग केलेलं असेल किंवा असे काही शूटिंग तुम्ही केलेले आहेत ज्यामुळं खूप चर्चेत आहात तुम्ही, खूप छान लुक तुमचा आहे त्यामध्ये, तर ते सुद्धा आहे, हा सुद्धा मेसेज आहे. त्यामुळं तुमच्या सुंदरतेचे, तुमच्या व्यक्तिमत्वाचे चर्चे होत आहेत बरं का.
आणि फुलफिलमेंट पूर्ण केलं आहे. म्हणजे तुम्ही तुमचा एक जो रोल आहे, तुमचा एक गोल आहे, तो इथं पूर्ण केलेला आहे. म्हणजे म्हणूनच तुमचं जे फळदार जे हे आहे सगळं व्यक्तिमत्व तुमचं, तुमची सुंदरता, तुम्ही पूर्ण झालाय, तुम्ही संपूर्ण झालाय इथं, असा तुम्हाला इथं मेसेज दिला जातोय. एक छान फळ तयार झालं की कसं त्याचा एक लुक वेगळा दिसत असतो. जसं कैरी असते, हिरवी असते, त्यावेळेला ती कशी दिसते, पण जो आंबा पिकून छान होतं की नाही त्यावेळेला त्याचं बघणं, त्याचं माधुर्य वेगळंच असतं, त्याची सुंदरता वेगळी असते, त्याची आकर्षकता वेगळी असते आणि त्याचं सगळंच म्हणजे त्याच्यातून मिळणारं हे सुद्धा वेगळं असतं. तसंच तुमच्यामध्ये तुमच्यातलं ज्ञान असेल ते उच्च लेवलचं आहे, उच्च कोटीचं आहे, खूप मोठं ज्ञान आहे आणि ते सुद्धा फळदार होते, परिपूर्ण होते. आणि म्हणूनच ते तुमच्या तुमचं ते ते व्यक्तिमत्व, ती सुंदरता तुमची सुद्धा चर्चेत येते, कारण तुम्ही खूप डीप ज्ञानामध्ये सुद्धा कनेक्ट होत आहे आणि ज्ञानसुद्धा तुमच्यातलं वाढवलं जाते. इथं म्हणूनच तुमची चर्चा होते. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं बरं का, आणि नुसते मेसेज बघून जायचं नाही. आणि छानशा कमेंट करायच्या, खूप गोड गोड कमेंट करायच्या, तुमच्या कमेंट खूप छान असतात. मी तुमचे मी तर तुम्हाला काय म्हटलं, हे लवचं कार्ड आहे आणि express your divine passion, sensual and sexual powers and increased. म्हणजे तुमच्या तुम्ही तुमच्यातली सुंदरता आणि व्यक्तिमत्वाची चर्चा होते. जर तुमच्यातल्या ज्या पॉवर्स आहेत, तुमची अट्रॅक्शन पॉवर जी आहे ती सुद्धा वाढते. तुमच्यातलं नैसर्गिक निसर्गावरचं जे प्रेम आहे, निसर्गसुद्धा तुमच्यावर प्रेम करेल, इतकं छान तुमचं हे आहे व्यक्तिमत्व. तर तसं तुमचं निसर्गावरचं प्रेम असेल, निसर्ग आणि सगळ्या ह्या गोष्टी ज्या आहेत त्या पॉवर्स ज्या आहेत अगदी फोर्सनं तुमच्या आयुष्यात हे सगळं वाढते. तुमची सुंदरता अशी रंग घेते, वेगळाच रंग असा बहरला जातोय. तुमचं सुंदर असं व्यक्तिमत्व चर्चेत येते, जे तुम्हाला तुमचं वेगळं नाव, तुमची ओळख, तुमच्या कला आणि तुमचं सौंदर्य या सगळ्यांनी असं खूप छान हे आहे, ते तुम्हाला वेगळं नाव तुम्हाला इथं देते. आणि न्यू बिगिनिंग आहे बघा इथं. तुमचं तुमच्या सुंदरतेचे व्यक्तिमत्वाचे असे चर्चे होत आहेत. मग तुमचा ड्रेसिंग सेन्स आहे छानसं असं तुम्ही ड्रेसिंग म्हणजे जे तुम्ही कधीही लुक असा नव्हता जो तुमचा लुक होतो इथं न्यू बिगिनिंग होते. सगळ्या अशा एंडिंग होतात जिथं जिथं तुम्ही म्हणजे स्वतःकडे तुम्ही लक्ष देत नव्हता, तुम्ही सेल्फ लव करत नव्हता, स्वतःवर प्रेम करत नव्हता. मग तुमचं कोणतंही असू दे, तुमचं वाचन असू दे, तुमचं ज्ञान असू दे, तुम्ही तुमच्या स्वतःवरचा वेळ जो खर्च करताय तो नसू ते करत नव्हता. तुम्ही स्वतःच्या ह्याच्यामध्ये राहत होता, त्याच्या वेगळ्याच ह्याच्यामध्ये राहत होता, नेहमी बिझी किंवा असं सगळं असं की नाही मीच करायचं आहे मीच करायचं असं नाही. आता तुम्हाला हे कळते की नाही आहे, थोडं थोडंसं आपण सगळ्या ह्याच्यातून कट होत बाहेर आलं ना, आपण आपल्यासाठीचा जो वेळ आहे, जो जगायचा आहे, जो जगायचं राहून गेलं ह्या धबाडक्यामध्ये सगळ्या आयुष्याच्या, तो क्षण जो आहे तो तुम्ही आता जगताय आणि म्हणूनच तुम्ही चर्चेत येताय. खूप छान असा मेसेज आला आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुमचे चक्रसुद्धा ॲक्टिवेट होत आहेत. जे तुम्ही जर आध्यात्मिक ह्याच्यावर असाल, तुम्ही मार्गावर असाल, तुम्ही काम करताय तर तुमची चक्रसुद्धा ॲक्टिवेट होत आहेत. तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद आहे तुम्हाला. खूप वेळा असा जर कावळा कावळा मी तुम्हाला सांगेन सर, खूप तुम्हाला असं दिसत असेल, खूप तुम्हाला कावळा दिसत असेल, येताना जाताना मार्गातून तुम्हाला दिसत असेल, घरावर येत असेल किंवा खूप आवाज तुम्हाला असं हे होत असेल, तरीसुद्धा तुमच्या पूर्वजांचं तुमच्याकडे लक्ष आहे, तुम्हाला प्रोटेक्ट करतायत ते सगळ्या गोष्टी, काही संदेश काही मेसेज ते तुमच्या थ्रू तुम्हाला देत आहेत हे सुद्धा तुमच्या लक्षात येईल. आणि तुमच्या तुमच्या सगळ्या आवऱ्याला प्रोटेक्शन आहे तुमच्या पूर्वजांचं. फॉरगिव्ह. आता तुमच्या सुंदरतेचे व्यक्तिमत्वाचे चर्चे का होत आहेत माहिती आहे का? कारण तुम्ही फॉरगिव्ह केले, सोडून दिले सगळं. अशा कोणत्याच गोष्टीत तुम्ही अडकून नाही राहिला की ज्यामध्ये तुम्हाला असं मोहच नाही राहिला, तुम्हाला मोह नाही, कोणत्याही गोष्टीचा मोह नाही. जे दिलंय भगवंतानं भरपूर दिलेलं आहे आणि आता जे दिलंय, जे देताय, जे कष्ट करायचंय त्याचा आस्वाद घेत आणि शांतपणे छानपणे फक्त पुढं जायचंय असा तुमचा थॉट आहे. आणि तुमचे थॉट्स इतके पॉझिटिव्ह क्लिअर आहेत की नाही, त्याच्यामुळेच तुमचं व्यक्तिमत्व असं सुंदर बनतंय. तुमचं ज्ञान, ब्रह्म ज्ञान, असं तुमचं जे ज्ञान आहे, ज्ञानात सुद्धा पराकोटीचं असं एक लेअर जे असे कसे असतात वाढत जातात, म्हणजे असे असे लेअर वाढत जातात, ते लेअर सुद्धा तुमचे वाढत जातात आणि म्हणून तुमच्या सुंदरतेचे व्यक्तिमत्वाचे असे चर्चे तुमचे होत आहेत. आणि मा तारा ज्या आहेत, मी तुम्हाला काय म्हणलं, मन तारा, मा तारांचं प्रोटेक्शन तुम्हाला आहेच. आणि हे जे आहे ब्लेसिंग्स ऑफ बिझनेस सक्सेस हे कार्ड आहे, तर तुमचं सुंदर व्यक्तिमत्व जे आहे ते सुद्धा ह्यातून, कारण तुमचा बिझनेसच इतका ग्रो होणार आहे, म्हणजे तुम्ही जे काय कार्य करताय त्यात इतकं उच्च लेवलची ग्रो आहे, इतकं तुम्हाला प्रसिद्धी आहे, मान सन्मान यश सगळं आहे. आणि म्हणूनच तो जो ग्रो आहे, तो जो ग्लो आहे तो तुमच्या चेहऱ्यावर अभिमानाचा नाही आहे, अहंकाराचा नाही आहे, प्रसन्नतेचा जो ग्लो आहे, प्रसन्नता जो छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय, समाधानी जो ग्लो आहे, समाधान माणसाला जेव्हा समाधान असतं त्यावेळी जो ग्लो येतो त्याच्या चेहऱ्यावर, तो जो ग्लो आहे तो तुमच्या चेहऱ्यावर येतोय, तुमच्या व्यक्तिमत्वावर येतोय. आणि म्हणूनच तुमच्या व्यक्तिमत्वाचे आता चर्चे होत आहेत. चर्चा तो बनती है, आप तो हो ही ऐसे इतने अच्छे है ना, खूप खूप सुंदर आहात तुम्ही. तुम्ही जे हार्डवर्क केलेलं आहे, तुम्ही तुमच्या सुंदर व्यक्तिमत्वाचं का चर्चेत येताय तुम्ही, तर तुम्ही खूप हार्डवर्क केलेलं आहे. तुमचे हार्डवर्क जे केलेलं आहे, तुम्ही जे कष्ट केलेलं आहे, तुम्ही जे प्रेम दिलेलं आहे, सगळ्यांना सांभाळलेलं आहे, तुमच्यातल्या ज्या चेतना ज्या जाग्या होत आहे, जे ज्ञान जागृत होते, त्यामुळं सुद्धा तुम्ही सुंदर दिसतात, म्हणून चर्चेत राहताय. तुम तुम्ही जे कष्ट केले, हार्डवर्क केले, त्याचं फ्रूट आहे, जे फळ आहे ते तुमच्या व्यक्तिमत्वातून सुंदरतेमधून बाहेर पडते. आणि ते असं खूप असं तुम्हाला निखर निखरणं जे म्हणतात की नाही, निखार जो आहे तो तुमच्या व्यक्तिमत्वातून बाहेर पडतोय ना. खूप छान असं तुम्हाला हे दिलं जातंय. तर your life will be full of light and happiness. मी काय म्हटलं तुम्हाला, हे खूप छानसं कार्ड आहे की नाही. तुमच्या सुंदरतेचे आणि व्यक्तिमत्वाचे चर्चे होत आहेत. तर तुमचं तुमची सगळं तुमचं सगळं आयुष्यच म्हणजे इथून पुढं जे काही तुमचं आयुष्य आहे किंवा आयुष्यामध्ये जे काही क्षण तुमचे जगायचे राहून गेले ते तुम्हाला जगणार आहात तुम्ही. आणि त्यासाठीचं जे लाईट आहे, जो प्रकाश आहे, हॅपीनेस, आनंद जो आहे आणि जे मार्गामध्ये तुमच्या आनंदामध्ये तुमच्या ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये जे विघ्न येत होती ते सगळी विघ्न तुमची दूर केली जात आहेत. आणि तुम्हाला हे त्या सगळ्या ह्याच्यावर पाय ठेवून इथं बघा आद्याकाली जे आहेत त्या नकारात्मकतेवर पाय ठेवून पुढे चाललेले आहेत. कारण तुमच्या आयुष्यातला जे नकारात्मकता आहे ती त्यांनी संपवली आणि म्हणून तुमच्या आयुष्यात प्रकाश आणि हॅपीनेस, आनंद तुमच्या आयुष्यात येतोय. आणि हा आनंद तुम्हाला सेलिब्रेट करायचा आहे. म्हणजे सेलिब्रेट करताना जो असं एक नवचैतन्य तुमच्यामध्ये असणार आहे का नाही, त्याचे साक्षीदार हे सगळं ब्रह्मांड असणार आहे. आणि या सगळ्या ह्याच्यात तुम्हाला ज्यांनी ज्यांनी साथ दिली ते सुद्धा तुमच्याबरोबर असणार आहेत. ज्यांचं खूप तुम्हाला सहकार्य लाभलं ते सगळे तर तुमच्या सुंदरतेचे, तुमच्या व्यक्तिमत्वाचे, तुमच्या कलेचं आणि सर्वांगीण तुमच्या सगळ्या ह्याचं कौतुक आता केलं जातंय, चर्चा होतीये आणि तुम्ही अशी खूप चर्चेत तुम्ही आता राहणार आहात. Thank you thank you thank you so much. Reading कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तर मेसेज करायचा आहे मला जर पर्सनल रिडिंग हवी असेल तर. आणि कमेंट नक्की करायचे आहेत, मी कमेंटची तुमच्या वाट बघते. तर पुन्हा पुन्हा भेटूया अशा छानशा रिडिंगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye, thank you so much.